नाही नाही, आम्ही दोघं सोबत आहे.
थोडं सारखं थोडं सारखं.
नाही नाही, सोबतच येत आम्ही.
आमच्या सगळी टीम म्हणायला हांडे काकाचा चहा राहिला किती दिवस झाले.
आताच नाही, आम्ही आता तुम्ही गोड खायची सुरुवात करा फक्त.
काय मग ताई, काय करणार? ओवाळायला पण करणार काय?
आम्ही होय, आमचेच आहेत ते, आम्ही काय कमळावर.
हा हो, पण कशावर बटन दाबणार? कमळावर. क्या बात आहे, क्या बात आहे. आदिती ताई निवडून देणार?
हो हो हो.
बर बर, सगळ्यांनाच द्या. हा, हे पण पोरग चांगलं आहे बघा. हा, काय आजीबाई काय करणार? आजीबाई कशावर बटन दाबणार? बोला बोला.
कशावर बटन दाबणार म्हणाले? कमळावर म्हणा.
हा, अशी करतात त्या.
हा हा हा
कसं? हा,
शाबास शाबास. आजीबाईला बोल बोलू शकत नाहीत म्हणून आजीबाई बोट दाखवा, कशावर बटन दाबणार? क्या बात आहे. काय वय तुमचं? ऐकू येत नाही. मा माझी माझी आजी, तिला ऐकू येत नाही, पण तिच्या भावना त्या बहिणा. आदिती ताई कसा एकंदर प्रतिसाद कसा वाटतो मतदारसंघात?
प्रतिसाद अति छान, अगदीच उत्तम आहे.
हा,
सगळ्यांचं आमच्यावर खूप प्रेम आहे.
आणि अगदी प्रचंड बहुमताने विजय होण्याची आशा वाटायला लागलेली आहे.
प्रचंड प्रचंड प्रचंड.
वा वा, धन्यवाद धन्यवाद. चला चला. अरे बापरे, भाभी आलेले आहेत स्वतः, भाभी भेटायला आले आहेत. हा, क्या बात आहे. आज योग चांगला आहे. साधू संत इती घरा तोची दिवाळी दसरा. बरोबर आहे की नाही आई? हो, चला अजित भैया नमस्कार.
नमस्कार. कमळ कमळ कमळ.
काय वाटतं एकंदर आपण प्रभागमध्ये आपण फिरत आहोत, सगळं फक्त कमळ बस.
कमळ कमळ कमळ, फक्त कमळ.
हा, वा वा वा. अरे येऊन येऊन येणार कोण? कमळाशिवाय दुसरे कोण? येऊन येणार कोण? कमळाशिवाय दुसरे कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? आला बात करो कुछ तो, क्या टीवी में दिख रहा है, बात करो. नहीं आता बोलने. होय, काय करणार आई? काय चाललंय वातावरण, कसं वाटतंय?
चांगलं आहे,
कशावर बटन आहे लोकांचं? कमळ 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 कमळ.
जास्तीची मर्जी राहिली.
बोला.
काय नाही, कमळ येणार झालं आणि काय कमळ.
हा, सगळं कमळच का? बर बर. आपण पाहत आहोत या रॅलीसोबत मी पण फिरत आहे आणि ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मी सुद्धा आनंद घेत आहे. अत्यंत चुरशीची ही निवडणूक होत आहे.
थोडं सारखा बाजूला जागा द्या, जागा द्या ताई, ताई जागा द्या, ताई जागा द्या, मला पुढे जाऊ द्या, मला पुढे जाऊ द्या, मला पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या मला, हम्म जावा जावा. मला पुढे जाऊ द्या, पुढे जाऊ द्या मला. थोडं सारखा समोर येऊ नका रे,
तिन्ही कमळा करायचा डेमो झाला होता. बाकीचे नाही, कमळाचे. हा, कमळा. तिन्ही कमळा करा, सगळ्यांना सांगा.
थोडं जाऊ द्या मला पुढे.
आम्हाला.
काय आजीबाई, विजयाचे ना आजच हार का? सोळा तारखेच्या हार आजच घालायलात का? वा वा वा, छान छान छान. होणार कमळ बघा बरं का, सगळेजण लक्षात ठेवा. हा, शिवाजीराव पाटील कव्हेकरच्या पत्नी प्रतिभाताई पाटील आपल्यासोबत. प्रतिभाताई, काय एकंदर वातावरण काय वाटतंय पूर्ण प्रभागामध्ये?
वातावरण खरं तर म्हणजे विजयाची थाळच लोक घालत आहेत आणि पूर्ण म्हणजे महिला भाजपच्या विकासाला जनता साथ देणारे लातूर जिल्ह्यामध्ये पंचावन्न प्लस झाल्याशिवाय राहणार नाही हे आत्मविश्वास जनता देत आहे.
कमी होत नाही बोलणं तिचं,
लागल्यापासून जरा जास्तच बोलायला.
आणखीन जास्त बोलायला.
कमळ विसरायचं नाही. तिन्ही कमळ सोबत घेऊन जा. तिन्ही कमळाचे पूजन करून घ्या. त्यांना पण.
घेते. अरे क्या अजगर भाई, अरे तुम्हारे गुरु की सुनबाई खड़ी है आ?
उनका ही सपोर्ट हूँ हमें.
आता बघा, हाताच्या लोकांनी हाताच्या लोकांनी बीजेपीच्या कार्यक्रमावर स्वागत केलेले आहे. हे राष्ट्रीय एकात्मता आहे लातूरची. हे लातूरचे आमच्या वैभव आहे. हेच आमच्या लातूरचं की आज हातवाले सुद्धा त्यांच्या स्वागताला तयार आहेत. तो अजगर भाई, आमचे अजगर भाई म्हणजे शिवाजीराव पाटील कव्हेकरांचे उजवे हात होते. केव्हा अजगर भाई? हाँ, ले, लेकिन अब उन्होंने ठान लिया है कमल पे बटन दबाने.
तिन्ही पण.
नमस्कार. तिन्ही मतं कमळाला करा.
घरी असू द्या, असू द्या, असू द्या.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. काकू नमस्कार.
पार्टीचा महापौर म्हणजे बहुमत. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, कुणाच्या फुल थापांना बळी पडू नका. लातूरमध्ये अफवा पेरायचा उद्योग आमच्या विरोधी मित्रांनी सुरू केलेला आहे, पण त्यांच्या अफवांना लातूरकर बळी पडणार नाही. शेवटी तो निष्ठ असो अनिष्ट असो, भाजपचाच कार्यकर्ता आहे. आज नाही उद्या, निवडणुकीच्या चार दिवस अगोदर तुम्हाला पूर्ण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एक सर्व झालेला दिसेल.
होय अप्पा, सभा उद्याची कुठे घेऊ?
नाही नाही हो ना.
पाहतच ना.